नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडीओमध्ये आपण 7चा टेबल फिंगर्सवरती आणि टूलवर अबॅकसचे फॉर्म्युले वापरून कसा करायचा ते बघणार आहोत. ठीक आहे, आता 7चा टेबल करायचा म्हणजे काय, तर आपण +7 +7 करणार, तर ते कधीपर्यंत करायचं, तर आन्सर 70 येईपर्यंत. ठीक आहे, मग आता 7 प्लस करायचं आहे तर त्यासाठी आपल्याकडे +7चे दोन फॉर्म्युले आहेत, एक बिग फॉर्म्युला आणि एक कॉम्बिनेशन फॉर्म्युला. मग +7चा बिग फॉर्म्युला आहे -3 +10 आणि कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे +2 -5 +10. आता हे दोन फॉर्म्युले वापरून आपण 7चा टेबल बनवणार आहोत. ठीक आहे, मग आता पहिल्यांदा फिंगर्सवरती करूया. हे सेट 0 केलं, हा आहे माझा राईट हँड आणि हा माझा लेफ्ट हँड. राईट हँडवरती आपण युनिटचे नंबर प्लेस करतो आणि लेफ्ट हँडवरती आपण 10चे नंबर प्लेस करतो. ठीक आहे, मग आता हे बघा, आता 7 1 जा 7, ठीक आहे, डायरेक्ट आहे म्हणून आपण डायरेक्ट केलं. आता 7 2 जा करायचं आहे, म्हणजे या 7मध्ये +7 करायचे आहेत, पण इथे आपल्याकडे डायरेक्ट +7 नाही आहे. मग आपण काय करतो, बिग फॉर्म्युला वापरतो की +7चा बिग फॉर्म्युला आहे -3 +10, पण इथे आपल्याकडे -3 करायला नाही आहे. मग अशा वेळेस आपण त्याचा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरणार. मग +7चा कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे +2 -5 +10, आन्सर आलं 14. 7 2 जा 14. आता 7 3 जा करायचं आहे, या 14मध्ये +7 करायचं आहे, डायरेक्ट नाही आहे, मग बिग फॉर्म्युला -3 +10, आन्सर आलं 21. 7 3 जा 21. 7 4 जा, या 21मध्ये +7 करायचे, आन्सर आलं 28. 7 4 जा 28. 7 5 जा करायचे, या 28मध्ये +7, मग काय करणार, -3 +10, आन्सर आलं 35. 7 5 जा 35. आता 7 6 जा, मग या 35मध्ये आपण +7 करायचं. मग इथे आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरावा लागेल की जो आहे +2 -5 +10, आन्सर आलं 42. 7 6 जा 42. आता 7 7 जा, मग +7 डायरेक्ट, आन्सर आलं 49. 7 7 जा 49. 7 8 जा, मग काय करणार आपण, इथे आपल्याला फॉर्म्युला वापरायचा. इथे थोडं लक्ष द्या, इथे करणार आपण -3 आणि आता +10 नाही आहे म्हणून +10साठी -40 +50, आन्सर आलं 56. 7 8 जा 56.
आता 7 9 जा करायचा आहे. मग इथे आपल्याकडे डायरेक्ट पण नाही आहे आणि -3 नाही आहे, मग आपण करणार +2 -5 +10, आन्सर आलं 63. 7 9 जा 63. आता करायचं 7 10 जा, मग -3 +10, आन्सर आलं 70. त्याचं 70 आलं आहे म्हणजे आपला टेबल जो आपण +7 +7 करत आलो होतो तो एकदम बरोबर आहे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने आपण अबॅकसचे फॉर्म्युले वापरून टेबल बनवू शकतो. आता हे आपण फिंगर्सवरती केलेलं आहे, तर आता आपण टूलवरती करूया. ठीक आहे, हा झाला टूल, हे झालं सेट 0. आता इथे करायचं आहे आपल्याला 7चा, हा आपला युनिटचा रॉड आहे. मग 7 डायरेक्ट 7 1 जा 7. आता आपल्याला फॉर्म्युले तर हळूहळू जेवढी प्रॅक्टिस झाली म्हटल्यानंतर आपल्याला फॉर्म्युले आता येतातच. मग थोडं स्पीडमध्ये करायचं, प्रत्येक वेळेस तो फॉर्म्युला बोलायचीच गरज पडली पाहिजे असं काही नाही. फॉर्म्युला जो आहे ना तो आपण माइंडमध्ये अप्लाय करायचा आणि इथे फक्त डायरेक्ट ॲप्लिकेशन केलं पाहिजे. म्हणजे आता कसं 7 1 जा 7, आता मला 7 2 जा करायचं म्हणजे याच्यामध्ये +7, मग ते +7 पहिल्यांदा बघायचं डायरेक्ट आहे का नाही आहे. मग -3, -3 पण नाही आहे, मग लगेच आपल्याला +2 -5 +10 कॉम्बिनेशन फॉर्म्युला आपण लगेच फास्ट वापरायचा. ठीक आहे, मग आन्सर आलं 7 2 जा 14. पुन्हा आता 7 3 जा, मग काय करायचं, डायरेक्ट दिसतंय का नाही, -3 आहे, मग -3 +10, आन्सर 21. 7 3 जा 21. 7 4 जा 7 डायरेक्ट दिसतंय, किती आलं आन्सर 28. 7 4 जा 28. आता 7 5 जा करायचं आहे, -3 दिसतोय, -3 +10 35. 7 5 जा 35. 7 6 जा, आता डायरेक्ट नाही दिसत आहे आणि -3 पण नाही आहे, मग लगेच कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचा, +2 -5 +10, आन्सर आला 42. ठीक आहे, 7 6 जा 42. आता 7 7 जा 7 दिसतो डायरेक्ट केलं, आन्सर आला 49. डायरेक्ट दिसतं आपल्याला 7 7 जा 49. आता 7 8 जा करायचं आहे, मग डायरेक्ट नाही आहे, मग -3 आहे आणि इकडे +10साठी -40 +50, आन्सर आलं 56. ठीक आहे, आता परत +7 करायचं तर डायरेक्ट दिसत नाही आहे, -3 पण नाही, मग लगेच +2 -5 +10 63. 7 9 जा 63. आणि आता 7 10 जा करायचं आहे, मग -3 +10 7 10 जा 70. थोडंसं स्पीडमध्ये करायचं. आता ऑब्झर्वेशन थोडंसं आपण व्यवस्थित लक्ष द्यायचं की डायरेक्ट आहे का, डायरेक्ट दिसतोय का, डायरेक्ट दिसत असेल तर लगेच अप्लाय करायचं, डायरेक्ट नसेल दिसत मग त्याचा बिग फॉर्म्युला वापरायला घ्यायचं. मग बिग फॉर्म्युलामध्ये तो नंबर्स आहे का आपल्याकडे, जर डायरेक्ट मायनस करायला तर तो करायचा आणि नसेल तर मग त्याचा कॉम्बिनेशन वापरायचा. ही जी क्रिया आहे ना थोडीशी स्पीडमध्ये करायचं तरच तुमचा टेबल हा अगदी काही सेकंदामध्ये होईल. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा टेबल फास्ट फास्ट होईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडनी 7चा टेबल केलेला आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि घरी रोज प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला ते अगदी फास्टमध्ये करता येणार आहे. ठीक आहे, तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा टेबल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.